दरम्यान कुटुंबावरच्या आरोपांमुळे मला सुद्धा वेदना होतात असं रक्षा खडसे यांनी म्हटलंय. प्रांजल खेवलकरांच्या आरोपांवर त्यांनी हे वक्तव्य केलं. सत्य समोर येत नाही तोवर बोलणं अयोग्य असल्याचं रक्षा खडसे म्हणाले. विकासाच्या मुद्द्यावर भर दिला पाहिजे असं देखील त्या म्हणाले.
माझ्याकडे तो विषय नाही. मी हे बघा, मी तुम्हाला आधी मागच्या वेळेस सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही सुरू आहे सगळ्यांना माहीत आहे कशा पद्धतीने सुरू आहे. अनेक ह्या मतदारसंघाची, ह्या जिल्ह्याची लोकप्रतिनिधी म्हणून पण माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की विकासावर कोणी नेता असो त्यांनी भर दिला पाहिजे. आणि जे काही सुरू आहे आज त्याच्या वेदना मला पण होतात, पण मी याच्या कमेंट करू शकत नाही, कारण की मी मागच्या वेळेस सांगितलं की आज मी एक जबाबदारी मंत्री आहे केंद्र सरकारमध्ये आणि जोपर्यंत काही गोष्टी पुढे येत नाही, तथ्य त्याच्यातनं पुढे येत नाही, तोपर्यंत मला कमेंट करणं मला वाटत नाही ते योग्य आहे. आणि शेवटी राजकारण आहे, कशा पद्धतीने जात आहे तुम्ही पण बघता आहे.